काम करायचं आहे. गडबल संघ खेळते आणि गडबल संघाने या ठिकाणी लाईनमॅनचं काम केलं असतं.
मयुरेश तर साडे दहा वाजता. हो.
या ठिकाणी सामना रंगतोय मैदान क्रमांक एक वरती, तसेच मैदान क्रमांक दोन वेशवी वर्सेस उंडरगाव असा हा सामना रंगतोय मैदान क्रमांक दोन एक वरती सॉरी. आणि उंडरगावच्या चढ उत्कृष्ट टॅकल पाहतोय आणि ओमकार वेशवी संघाचा हा चढाईपट्टू मैदानामध्ये येते. कैसा डाव्या कोपऱ्यातून चढायला सुरुवात करतोय. सहा सातचा सहाचा डिफेन्स आहे आणि सहाच्या डिफेन्समध्ये बोनस अवेलेबल आहे. जर्सी नंबर पाच वेशवी आणि सुंदर घेराव लागला आणि सुंदर पकड आणि पुन्हा एक पॉइंट मिळतोय उंडरगाव संघाला.
लागला त्याच्या.
मैदान क्रमांक दोन जर आपण बघितलं तर अर्थातच local boys Gadwal versus Urdhoni. Urdhoni I direct मध्ये सुंदर पॉइंट घेतोय गडबल संघाचा हा चढाईपटू. मधला प्रेक्षक वर्गाला पुन्हा विनंती असेल की आपण पुन्हा गर्दीमध्ये करत आहात. पाठीमागचा जो प्रेक्षक वर्ग आहे मैदान क्रमांक चार वरचा, त्यांना मात्र मैदान दिसत नाही, तर गेट बंद केलं जाईल सगळ्या प्रेक्षकांना बाहेर काढून. अतिशय सर्व प्रेक्षकांसाठी ही सुंदर गॅलरी उभी केलेली आहे, आपल्यासाठी ही स्पर्धा ठेवलेली आहे आणि भविष्यामध्ये अशा स्पर्धा आगरी समाजाच्या वतीनं पुनश्च होणारच आहेत प्रत्येक ग्रुपमध्ये. मग यशवंत ग्रुप असेल, कुंभोशी ग्रुप असेल, बिरवाडी ग्रुप असेल किंवा रोड ग्रुप, ग्रुप असेल, अशा चार ठिकाणी अजून या स्पर्धा होतील. पण आपलं अनमोल सहकार्य खूप महत्त्वाचं आहे सर्व खेळाडूंचं असेल खेळाडू. आणि आता मात्र मैदान क्रमांक दो, दोन एक वरती सुंदर डिफेन्स पाहतोय आपण उंडरगाव संघाकडून वेशवीच्या विरोधात. सामना मात्र आपण दुसऱ्या फेरीतील खेळतोय. चार मैदान या ठिकाणी सुसज्ज आहेत. अतिशय सुंदर असं मैदान आपण पाहतोय कोकबन गावातील वादंत्री क्रीडांगण. आणि आता कुमार कोटकर चढाईसाठी सज्ज होते. एक उंच पुरा चढाईपट्टू, आपल्या ताकदीचा आपल्या उंचीचा या स्पर्धेमध्ये निश्चित फायदा कुमारला होणार आहे आपल्या संघासाठी. आणि बोनसचा अटेम्प्ट करतोय. पंचांचा निर्णय मात्र अंतिम आणि बोनस, एक बोनस मिळतोय. आणि पंचांची सूचना आहेत की आपण इनिशिएट करा. मैदान क्रमांक तीन मात्र सुंदर चालू आहे. काही
पाहतोय उर्दवणे विपक्ष गडबल संघ, दोन्ही संघांमध्ये एक चुरशीचे मॅच मैदानात पाहायला मिळाले. तर तितपत पाहिलं तर ग्राउंड नंबर एक वरती आपण जाऊन जरी पाहिलं तर वैष्णवी विरुद्ध उंडरगाव हा दोन्ही संघांमध्ये सामना पाहायला मिळते. दोन्ही संघ एक चुरशीचे संघ आपल्या मैदानात पाहायला मिळाले. कोणाच्या बाजूने निकाल लागणे हे पाहणं तितपत गरजेचं असेल. मित्रांनो, या आयोजनावरती बोलणं तेवढं गरजेचं असेल, कारण आयोजन पाहिलं खूपच सुंदर अप्रतिम असं आयोजन आपल्या मैदानात पाहायला मिळतोय. मित्रांनो, आपण पाहिलं या आयोजनाचं बोललं गेलं
आणि पुनश्च मैदान क्रमांक एक जर बघितला तर लोकल बॉईज गडबल वर्सेस उर्दोनी. उर्दोनी म्हटलं तर रोहा तालुक्यातील नामांकित संघ आणि समोर ठाकलेला आहे तो चनेरा विभागातील एक लोकल संघ. आता कुमार कोटकर थर्ड रेडसाठी जातोय, करो या मरो. कुमार काय करणार, पॉइंट घेणार की टच आणि बोनस आयटम होता परंतु थोडीशी मिस्टेक कॉर्नर करणं होती आणि दोन पॉइंट कुमारला मिळत आहेत ते म्हणजे do I die रेडला. यशवंतखार, कुंभोशी, रोट, बिरवाडी आणि कोकबन अशा पाच ग्रुपच्या वतीनं ही भव्य दिव्य स्पर्धा भरवलेली आहे आणि संपूर्ण स्पर्धेला एक चांगला प्रतिसाद आपण पाहतोय प्रेक्षक मंचामधून माध्यमातून किंवा खेळाडूंच्या माध्यमातून. भलेही संघ लेट आले परंतु थेट आले सर्व आणि एक चांगली स्पर्धा आपण या ठिकाणी अनुभवतोय. पुनश्च ओमकार वेशवी संघाचा हा चढाईपट्टू पाचच्या डिफेन्समध्ये सचिन मोरे, आपण कुठे असाल तर या ठिकाणी यायचं आहे. सचिन मोरे रोट.
धन्यवाद. चला मैदान क्रमांक चार वरील त्या ठिकाणी सामना संपलेला आहे. आपल्याला विनंती असेल पांडवादेवी रायवाडी विरुद्ध वादळ खारीकवाडा मुरुड, आपण विनाविलंब त्या ठिकाणी मैदान क्रमांक चारचा ताबा घ्या. शेवटचा एक मिनिटाचा अवधी आपल्याकडे असेल. आपल्याला विनंती करतो पांडवादेवी रायवाडी विरुद्ध वादळ खारीकवाडा मुरुड, आपण त्वरित मैदान क्रमांक चारचा ताबा घ्यायचा आहे. पांडवादेवी रायवाडी आणि आपण थांबायचं आहे. हॅलो, पांडवादेवी रायवाडी खारीकवाडा हा सामना काही काळ थांबवण्यात येतो. अर्थातच वाघेश्वर रोठा संघ. चला मित्रांनो, यानंतर मैदान क्रमांक एक वर होणारा सामना असेल अर्थातच वादळ खारीकवाडा विरुद्ध पांडवादेवी रायवाडी. मैदान क्रमांक दोन वर यापुढे होणारा सामना असेल यशवंत खार विरुद्ध तळाघर तळाघर. तर मैदान क्रमांक तीन वर यापुढील सामना होईल टीपीएम कारावी विरुद्ध रोहा.
तर रायगड जिल्ह्याला खऱ्या अर्थाने वेड लावून सोडेल अशी ही जबरदस्त कबड्डी स्पर्धा आज मात्र आपल्याला पाहायला मिळते. ती आगरी ज्ञाती सेवा मंडळ रोहा तालुका यांच्या माध्यमातून आयोजित केली गेलेली ही भव्य आणि दिव्य अशी कबड्डी स्पर्धा. खऱ्या अर्थाने डोळ्याचं पारणं फेडणाऱ्या लढती या कबड्डी स्पर्धेमध्ये आपल्याला पाहायला मिळतील. नक्कीच सर्व रसिक मापा प्रेक्षकांचं या ठिकाणी या कबड्डी स्पर्धेला एक महत्वपूर्ण हजेरी लाभलेली आहे. आणि मात्र लोणाच्या बोजाचं संकट येत आहे ते अर्थातच गडबल या संघावरती. बलाढ्य असं संघ आपल्याला पाहायला मिळतो प्रतिस्पर्धी पांड्यामध्ये. अर्थातच काळभैरव उडदवणे विरुद्ध गडबल या दोन संघांमध्ये ही लढत आपल्याला लढताना पाहायला मिळते. खऱ्या अर्थाने दोनही या रोहा तालुक्यामधील मातब्बर असे संघ असतील. एक संघ मात्र अर्थातच ओमकार जर्सी क्रमांक पाच रिक्त असे माघारी परतला. तर मैदान क्रमांक एक वर देखील एक चुरशीची आणि कडवी झुंज यावेळी चढाईसाठी आविष्कार सातमकर ज्या खेळाडूने या रायगड जिल्ह्याच्या कुमारगडाचं नुकतंच प्रतिनिधित्व केलं आहे असा आविष्कार या वेळेस मात्र रोखला जातोय. खऱ्या अर्थाने ओंकार वेशवी संघाला देखील एक भला मोठा इतिहास लाभलेला आहे. सर सलग तीन वर्ष ज्या संघाने किशोर गटाच्या या रायगड जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करत अंतिम विजेतेपद पटकावलं असा हा ओंकार वेशवीचा संघ आपल्याला पाहायला मिळेल. अर्थातच अनुराग सिंगचा संघ पाहायला मिळेल. अर्थातच नीरज मिसाळचा संघ आपल्याला.